नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, पीएम किसानच्या काही लाभार्थ्यांना मागील एक दोन किंवा चार पाच सात आठ असे हप्ते मिळालेले नाहीत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना नोंदणी केल्यापासून आतापर्यंत एक सुद्धा हप्त्याचा लाभ मिळालेला नाही. अशा शेतकऱ्यांना पुढील आता जमा होणारा हप्ता देखील मिळणं कठीण आहे. यासाठी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये हेच माहिती घेणार आहोत की अशा थकीत लाभार्थ्यांसाठी कुठली बाब महत्त्वाची असणार आहे की जेणेकरून त्यांच्या थकीत सर्व हप्ते जमा होतील आणि पुढे येणारे हप्ते देखील सुरळीत चालू राहतील. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेलला क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहील. मित्रांनो, यासाठी आपल्याला पीएम किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. P M kisan dot gov dot in ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी जायचं आहे आणि क्लिक करून या वेबसाईटवरती यायचं आहे. या इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, पैसे न येण्याचे कारण, यामध्ये तीन कारण असू शकतात, ते आपण पाहणार आहोत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रथमतः आपला जो पीएम किसानचा जो स्टेटस आहे आपल्याला चेक करायचा आहे. यासाठी नो your स्टेटसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपल्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर या ठिकाणी टाकायचा आहे आणि ह्या कॅप्चर ह्यामध्ये टाकून गेट ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्यासमोर स्टेटस ओपन होईल. जर आपल्याकडे रजिस्टर नंबर नसेल तर नाव your registration नंबरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत, एक मोबाईल नंबर टाकून आणि एक आधार नंबर टाकून. शक्यतो आधार नंबर टाकून आपला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकून कॅप्चर टाकून गेट ओ टी पी वर क्लिक केल्यानंतर आधार लिंक असलेला जो मोबाईल आहे त्यावरती ओ टी पी मिळेल. ओ टी पी टाकून सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. त्यानंतर परत पीएम किसानच्या वेबसाईटवरती यायचं आहे. मित्रांनो, परत या वेबसाईटवरती यायचं आहे आणि नो your स्टेटसवरती परत एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. जे आपण रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केलेला आहे किंवा लिहून घेतलेला आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये टाकून आपल्याला कॅप्चर टाकून गेट ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. जो पीएम किसानला रजिस्टर मोबाईल आहे त्यावर ओ टी पी मिळेल आणि तो ओ टी पी टाकून सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर स्टेटस ओपन होणार आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे आपल्यासमोर स्टेटस ओपन होईल. स्टेटस ओपन झाल्यानंतर आपल्या पुढे यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये आपलं रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, डेट ऑफ रजिस्ट्रेशन दिसेल, त्यानंतर फार्मर नेम दिसेल, त्यानंतर वडिलांचं नाव दिसेल, मोबाईल नंबर आणि फार्मर कुठला आहे ते गाव दिसेल.
त्यानंतर एलिजिबिलिटी स्टेटसवरती यामध्ये लक्ष देऊन बघण्याचं आणि यामध्ये विशेष महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे मित्रांनो. यामध्ये लँड सीडिंग हे स्टेटस चेक केल्यानंतर आपल्याकडे लँड सीडिंगवरती येस असलं पाहिजे. त्यानंतर ई केवायसी स्टेटसवरती येस असणं गरजेचं आहे. त्यानंतर Aadhaar bank account seeding status, Aadhaar आणि बँक अकाउंट सीडिंग स्टेटस जे आहे हे पण येस असणं गरजेचं आहे. मगच हप्ते आपले जे हप्ते थटलेले आहेत किंवा राहिलेले आहेत ते येणार आहेत. कारण मित्रांनो, पीएम किसान आता जे हप्ते पीएम किसानचे जे हप्ते जमा होतात ते आधार बेस्ड पेमेंट मोडद्वारे जमा होतात. डायरेक्ट डीबीटी द्वारे आपल्याला पैसे मिळतात. यामुळे आपलं खातं डीबीटीला मॅप असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर असं एरर येत असेल या ठिकाणी तर यासाठी काय केलं पाहिजे, आपला आधार बँकेत जाऊन लिंक करून घेणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक तर आपण बँकेत जाऊन एक फॉर्म भरून द्यायचा आहे एन सी पी सीडिंगसाठीचा. त्यानंतर त्या ठिकाणी आपला अकाउंट आणि आधार एन सी पी आयला मॅपिंग होईल. त्यानंतर आपले थटलेले सर्व हप्ते आपल्याला मिळून जातील. या ठिकाणी जर लँड लँड सीडिंगवर जर नो येत असेल, लाल चिन्ह येत असेल तर यासाठी आपला सातबारा आधार कार्ड घेऊन आपल्याला आपल्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. जर आपण कुठल्या तालुक्यात राहता शेत आहे त्याच तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि आपला सातबारा आधार कार्ड देऊन त्यांचं लँड व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे मित्रांनो. यासाठी तहसील कार्यालयात जाणं गरजेचं आहे. त्यानंतर ई केवायसी जर नो असेल, या ठिकाणी ई केवायसी रेड येत असेल तर यासाठी आपल्याकडे दोन पर्याय असू शकतात. यासाठी आपण एक मोबाईल ॲपद्वारे पीएम किसान मोबाईल ॲपद्वारे फेस ऑथेंटिकेशन करून केवायसी करू शकता किंवा जवळच्या सी एस सी सेंटर सेंटरमध्ये आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये, त्यालाच आपण आपले सरकार सेवा केंद्र म्हणतो, त्या ठिकाणी जाऊन आपण आपला थंब देऊन केवायसी करू शकता. मित्रांनो, यापूर्वी ओ टी पी द्वारे केवायसी होत होतं पीएम किसानच्या वेबसाईटवर जाऊन, पण आता बायोमेट्रिक शिवाय केवायसी होत नाही. बायोमेट्रिक शिवाय केवायसी होत नाही. त्यासाठी आपल्याला जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर हे सर्व ग्रीन झाल्यानंतर आपले जितके देखील थटलेले हप्ते आहेत, दोन असू द्या, चार असू द्या, दहा असू द्या, किती देखील असू द्या, सर्व हप्ते आपल्याला मिळून जातील मित्रांनो. यासाठी समजा आपल्याला पुढील चार पाच महिने तरी वेटिंग करावं लागेल. समजा आता हप्ता पडणार आहे किंवा हप्ता जस्ट वितरित झालेला आहे तर पुढील हप्ता मिळेपर्यंत आपल्याला वाट पाहावं लागेल. त्यानंतर ऑटोमॅटिकली आपले हप्ते सर्व येऊन जातील. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, जर आपण सर्व Aadhaar seeding, land seeding, e K Y C सर्व आपलं जर ओके असेल तर सर्व येस येस येतील. असं झाल्यानंतर आपण ह्या योजनेसाठी पात्र राहणार आहात. यासाठी आत्ताच आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जावा किंवा आपण स्वतः देखील हे काम करू शकता. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला फायदेशीर ठरणार आहे.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा आणि काही आपलं शंका असतील तर नक्की खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.